नागपूर येथे आयटकच्या नेतृत्वात संविधान चौक येथे अंगणवाडी सेविकांच्या सीटी बजाव आंदोलन करण्यात आला. श्याम काळे, ज्योती अडरसहारे, वनिता कापसे, विधा गजभिये, सुनीता पाटील, करुणा साखरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी कैलास घरडे, कुही.
जब तक ये लड़ाई जीतेंगे नहीं, हम इस दुनिया से अलविदा कहने वाले नहीं है। इतनी बात कहकर मैं यही रुकती हूँ। जय हिंद।
मी काही भाषण बिषण देत नाही, फक्त आता भाषण झालं तर थोडस एक गाणं म्हणून देतो. पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा, पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा, वाचवा रे वाचवा आपली लोकशाही वाचवा, पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा, पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा. बुद्ध अशोक शिवराया हे आमुचे विचार स्तंभ, बुद्ध अशोका शिवराया हे आमुचे विचार स्तंभ, याच विचारे भरला फुले शाहू भीमाचा क्रांती कुंभ. 108 सालाचा संघर्ष, 108 सालाचा संघर्ष आज आंदोलनाने चेतवा, पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा, पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा, वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा लोकशाही आपली वाचवा, पेटवा रे पेटवा EVM machine पेटवा.
लोकतंत्रासाठी जतन करावा, संविधानाचा अमोल ठेवा. लोकतंत्रासाठी जतन करावा संविधान.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.